श्रीमद गीता अध्याय चौदावा गुणत्रय विभाग योग हा मराठी अनुवाद भगवान श्रीकृष्ण म्हणाले ज्ञानातीलही अतिउत्तम ते परम ज्ञान मी तुला पुन्हा सांगतो की जे जाणल्याने सर्व मुनिजन या संसारातून मुक्त होऊन परमसिद्धी पावले आहेत हे ज्ञान धारण करून माझ्या स्वरूपाला प्राप्त झालेले पुरुष सृष्टीच्या आरंभी पुन्हा जन्माला येत नाहीत आणि प्रलय काळीही व्याकुळ होत नाही हे भारता अर्थात भरतवंशी अर्जुना माझी ब्रह्म स्वरूप माझी रूप मूळ प्रकृती संपूर्ण भूतांची योनी म्हणजे गर्भधारणा करण्याचे स्थान आहे आणि मी त्या योनीच्या ठिकाणी चेतना समुदाय रूपगर्भाची चे स्थापना करतो त्या जडचेतन संयोगाने सर्व भूतांची उत्पत्ती होते हे कोणते अर्थात अर्थात पुत्र अर्जुना नाना प्रकारच्या सर्व जातीत जितके शरीरधारी प्राणी उत्पन्न होतात त्या सर्वांचा गर्भ धारण करण्याची माता प्रकृती आहे आणि वीज स्थापन करणारा पिता मी आहे हे महाभाऊ अर्जुना सत्वगुण रजगुण आणि तमोगुण हे प्रकृतीपासून उत्पन्न झालेले तिन्ही गुण अविनाशी जीवात्म्याला शरीरात बांधून ठेवतात हे निष्पाप अर्जुना या तीन तीन गुणांमधील सत्वगुण निर्मळ असल्यामुळे प्रकाश उत्पन्न करणारा आणि विकाररहित आहे तो सुखासंबंधीचा आणि ज्ञानासंबंधीच्या अभिमानाने बांधतो हे कोणते या अर्थात पुत्र अर्जुना रूप रजगुण इच्छा आणि आसक्ती यांच्यापासून उत्पन्न झालेला आहे असे समज तो जीवात्म्याला कर्माच्या आणि त्यांच्या फळांच्या संबंधाने बांधतो हे भारता अर्थात भरतवंशी अर्जुना सर्व देहाभिमानी पुरुषांना मोह पाडणारा तमोगुण अज्ञानापासून उत्पन्न झालेला आहे असे समज तो या जीवात्म्याला प्रमाद आळस आणि निद्रा यांनी बांधतो हे भारत अर्थात भरतवंशी अर्जुना सत्वगुण सुखाला रजगुण कर्माला तसेच समगुण ज्ञानाला झाकून प्रमाद करणाऱ्याला करण्यालाही प्रवृत्त करतो हे भारत अर्थात भरतवंशी अर्जुना रजगुण आणि तमगुण यांना दडपून सत्वगुण वाढतो सत्वगुण आणि तमगुण यांना दडपून रजगुण वाढतो तसेच सत्वगुण आणि रजगुण यांना दडकून तमोगुण वाढतो ज्याच्याविषयी या देहात तसेच अंतकरणात व इंद्रियात चैतन्य आणि विवेक शक्ती उत्पन्न होते त्यावेळी असे समजावे संद्वार की सत्वगुण वाढला आहे हे भारतवर्ष अर्थात भरतवंशी यांमध्ये श्रेष्ठ अर्जुन रजोगुण वाढल्यानंतर लोभ प्रवृत्ती स्वार्थाने प्रेरित होऊन फळांच्या इच्छेने कर्माचा आरंभ अशांती आणि विषयभोगांची लालसा ही सर्व उत्पन्न होतात हे गुरु नंदना अर्थात गुरुवंशी अर्जुना तमोगुण वाढल्यावर अंतःकरण व इंद्रियात अंधार कर्तव्य कर्मात प्रवृत्ती नसते व्यर्थ हालचाली आणि झोप इत्यादी अंतकरणाला मोहित करणाऱ्या वृत्ती ही सर्व उत्पन्न होतात जेव्हा हा मनुष्याचत्वगुण वाढलेला असताना मरण पावतो तेव्हा तो उत्तम कर्मे करणाऱ्यांच्या निर्मळ दिव्य स्वर्गातील लोकात जातो वाढलेला असता मरण पावल्यास कर्माची आसक्ती असणाऱ्या मनुष्यात जन्मतो तसेच वाढला असता मिलेला माणूस किडा पशु पक्षी इत्यादी मोड जाती जन्मतो श्रेष्ठ सात्विक कर्माचे सात्विक अर्थात सुख ज्ञान आणि वैराग्य इत्यादी निर्मळ फळ सांगितले आहे राजस कर्माचे फळं दुःख तसेच तामस कर्माचे फळं अज्ञान सांगितले आहे सत्वगुणापासून ज्ञान उत्पन्न होते रजोगुणापासून निसंशयपणे लोभ आणि तमोगुणापासून प्रमाद आणि मोह उत्पन्न होतात आणि अज्ञानही उत्पन्न होते सत्वगुणात असलेले पुरुष स्वर्गादी उच्च लोकांना जातात रजोगुणात असलेले पुरुष मध्य लोकात म्हणजे मनुष्य लोकातच राहतात आणि तमोगुणाचे कार्य असलेला निद्रा प्रमाद आणि आळस इत्यादी द्रद असलेले तामसी पुरुष अधोगतीला अर्थात कीटक पशु इत्यादींनी नीच जाती तसेच नरकात जातात ज्यावेळी द्रष्ट्या तिन्ही गुणांशिवाय दुसरा कोणीही करता नाही असे पाहतो आणि तिन्ही गुणांच्या अत्यंत पलीकडे असणाऱ्या सच्चिदानंद घन स्वरूप मला परमात्माला तत्वता जाणतो त्यावेळी तो माझ्या स्वरूपाला प्राप्त होतो हा पुरुष शरीराच्या उत्पत्तीला कारण असलेल्या या तिन्ही गुणांना उल्लंघून जन्म मृत्यू वार्धक्य आणि सर्व प्रकारच्या दुःखापासून मुक्त होऊन परमानंदाला प्राप्त होतो अर्जुन म्हणाला या तिन्ही गुणांच्या पलीकडे पली गेलेला पुरुष कोणकोणत्या कुन लक्षणांनी युक्त असतो आणि त्याचे आचरण कशा प्रकारे असते तसेच हे प्रभो श्रीकृष्ण मनुष्य कोणत्या उपायाने या तीन गुणांच्या पलीकडे जातो भगवान श्रीकृष्ण म्हणाले हे पांडव अर्थात पांडुपुत्र अर्जुना जो पुरुष तत्वगुणांचे कार्यरूप प्रकाश रजुगुणांची कार्यरूप प्रवृत्ती आणि तमोगुणांची कार्यरूप मोह ही प्राप्ती झाली असता त्यांचा विषाद मानत नाही आणि प्राप्त झाली नाही तरी त्यांची इच्छा करीत नाही जो साक्षीरूप राहून गुणांकडून विचलित हो केला जाऊ शकत नाही आणि गुणच गुणात वावरत आहेत असे समजून जो सच्चिद आनंद गण परमात्मा देकरूप होऊन राहतो व त्या स्थितीपासून कधी ढळत नाही जो पुरुष निरंतर आत्मभावात राहून सुख दुःख समान मानतो माती दगड आणि सोने यांना सारखेच समजतो ज्याला आवडती व आवडती गोष्ट सारखीच वाटते जो ज्ञानी आहे आणि स्वतःची निंदा व स्तुती ज्याला समान वाटतात जो व अपमान सारखेच मानतो ज्याचे मित्र व शत्रू या दोघांविषयी समान वृत्ती असते तसेच सर्व कार्य ज्याला मी करणारा असा अभिमान नसतो त्याला गुणातीत म्हणतात आणि जो पुरुष अव्यविचारी भक्तियोगाने मला निरंतर बसतो तो सुद्धा या तिन्ही गुणांना पूर्णपणे उल्लंघून प्र ब्रह्माला प्राप्त होण्यास योग्य ठरतो कारण त्या अविनाशी परब्रह्माच्या अमृताच्या नित्यधर्माचा आणि अखंड एक रस आनंदाच्या आश्रय मी आहे ओम हे परमसत्य आहे त्याप्रमाणे श्रीमद्भव उपनिषद उपनिषदता ब्रह्मविद्या आणि योगशास्त्राविषयी श्रीकृष्ण आणि अर्जुनांच्या संवादातील गुणत्रय विभाग योग हा नावाचा हा चौदावा अध्याय समाप्त झाला